ए झाला, परफेक्ट झाला तो चालवायला काय. Indian agro industry Chakan Pune या ठिकाणी reverse forward hydraulic dumping two wheeler motorcycle bike trolley शेतकरी बांधवांसाठी शेतातून चारा वगैरे आणायचा असेल, पालेभाज्या किंवा फळबागेतील माल बाहेर काढायचा असेल, सर्वच प्रकारचे काम आहे तुम्ही या बाईक ट्रॉलीच्या माध्यमातून करू शकता. तर 1 टन लोड क्षमता आहे, रिव्हर्स फॉरवर्ड सिस्टीम आहे, 5 बाय 4 फुटाचा हौद असतंय, पाठीमागं आपण पाटे जोडतो, समोर डबल शॉक अप्सर आहे, दोन्ही चाकांना ब्रेक असल्यामुळे कंट्रोल चांगलं आहे. तर रिव्हर्स फॉरवर्ड गिअरबॉक्स असल्यामुळे वळवण्यासाठी सोपी आहे. तर इंडियन ॲग्रो इंडस्ट्री चाकण पुण्याला भेट देऊन लाईव्ह डेमो स्वतः चालवून पहा.